पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर नारायणगाव येथील बाह्यवळण रस्त्यावरील प्रस्तावित खोडद नारायणगाव भुयारी मार्ग होणार की मुख्य महामार्गावर उड्डाणपूल होणार याविषयी मोठी चर्चा गेले अनेक दिवसांपासून या परिसरात होत होती. गेले अनेक दिवस या रस्त्यावरील पुलाचे काम रखडले होते, परंतु हा रस्ता कसा होणार याविषयी स्थानिक बाधित शेतकरी व ग्रामस्थांमध्ये कुतूहल निर्माण झाले होते. दरम्यान मोठ्या पोलीस बंदोबस्तात या रस्त्यावरील काही टपऱ्या व नामफलकांचे अतिक्रमण काढण्यात आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास सुरुवात झाली. अतिक्रमण काढतेसमयी जुन्नरचे उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस उपनिरीक्षक शेटे, राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी दिलीप शिंदे, स्थानिक ग्रामस्थ ईश्वर पाटे, राजेश पाटे, नंदू अडसरे, रोहिदास वाजगे, मंदार पाटे, वासुदेव पाटे, सुनील पाटे, आशिष वाजगे, अनिकेत रसाळ, तुकाराम कोराळे, विकास अडसरे तसेच विद्यमान उपसरपंच योगेश उर्फ बाबू पाटे आदी मान्यवर यावेळी तसेच बाधित शेतकरी उपस्थित होते. दरम्यान हे काम सुरळीत सुरू होणार असल्याचे सांगण्यात येत असून येथे राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी तथा नाशिक सिन्नर महामार्गाचे तांत्रिक सल्लागार इंजिनियर दिलीप शिंदे व नारायणगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार या अतिक्रमण व उड्डाणपुलाविषयी नेमके काय म्हणाले ते पाहूयात.
मावळला मग आता पोलीस बंदोबस्त काय आहे?
बंदोबस्त लागणार असतो काय त्याच्यामध्ये? काय अनावश्यक घटना काही होऊ नये त्याच्यामध्ये.
मग आता किती दिवसात काम पूर्ण होईल?
आज पण क्वार्टर फायनलमध्ये जेवढा टाईम आहे तेवढा कंप्लीट होतं.
किती टाइम आहे?
जूनपर्यंत कंप्लीट होईल.
जून 2026.
26, 24, 25.
साहेब, उंची उंची किती आहे रस्त्यापासून आणि वरती किती आहे? एकूण उंची किती आहे तेवढं सांगा.
रुंदी उंची किती?
5.5 मीटरचीच हाईट आहे त्या हिशोबाने. तो बॉक्स जो आधी ठरलेला होता तो ॲज it is आहे.
जे वर्क ऑर्डर प्रमाणे काम होणार.
वर्क ऑर्डरच्या हिशोबानेच काम होणार.
धन्यवाद सर.
साहेब म्हटले होते की काहीतरी कमी जास्त करू, लोकांच्या भावना, जनभावना.
असं काही बोललेलं होते खासदार साहेब. खासदार साहेब हे म्हणले की इथल्या जिओग्राफीचा यूज करून जर लोकांना काही फायदा होत असेल तर ते करा. मग त्याच्या हिशोबाने आपण थोडंफार खाली घालायचं वगैरे काय असेल त्या हिशोबाने ऑप्शन दिले होते त्यांना.
स्थानिक शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की खासदार साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता, आता निवडणूक झाली.
त्यांनी तसं काही नाही आहे. त्यांनी जेवढी मदत करायची ते केलेली आहे त्या हिशोबाने. जे काय खाली घालायचं असेल किंवा इथल्या जिओग्राफीचा यूज करून त्यांना काय करायचं असेल ते केलं असेल.
सर, या रस्त्याच्या कडेला अनेक लोकांनी होल्डिंग्स उभे केले होते. मुंबईला प्रकार घडल्यानंतर तुम्ही ते काढून टाकले. या रस्त्याच्या कडेला अनेक लोकांनी छोटे मोठे व्यवसाय थाटलेले आहेत. आपण टेम्पररी कारवाई करता, पुन्हा जैसे ते होतं. सर, कोणाचा आशीर्वाद?
आता याच्यामध्ये आता हेच बोलू की आता ते कसं आहे, आम्ही फक्त ही एकट्या शासनाची जबाबदारी नाही आहे, स्थानिक प्रशासन जे आहे त्यांची सुद्धा जबाबदारी आहे. जसं सर्व ग्रामपंचायत येईल, प्रशासन येईल, लोकांची पण येईल त्या याच्यामध्ये.
स्थानिक प्रशासन म्हणजे कोण कोण?
आम्ही एकदा काढून दिलं
सर, रस्ता तुमचा, पंचायतीचा काय संबंध?
नाही, नाही, असं नसतं की शासनाने म्हणजे आमचं आहे म्हणजे फक्त आम्हीच काम करायला पाहिजे असं नाही. त्याच्यामध्ये तुम्ही पण चालता.
सर, तुम्ही आज पोलिसांचं संरक्षण घेऊन सगळं करताय, मग असं जर रस्त्याच्या कडेला कोण व्यवसाय करत असेल मग पुन्हा ते उभे राहतात.
करतो आम्ही. पुन्हा पुन्हा उभे राहतात. आता ते काढायचं 24/7 काम करायचं काम असतं, त्याच्यामुळे करत राहतो, त्याला काही अडचण नसते.
तुम्ही काय आव्हान कराल अशा व्यावसायिकांना?
अशा व्यावसायिकांनी करू नये, त्यांनी कोणत्याही प्रकारचं असं अतिक्रमण करू नये. त्याच्यावरती रिसर्च जी शासनाची कारवाई असते ती कंटिन्यूस आमची चालू आहे आणि चालू राहणार ते कंटिन्यू.
साहेब, मध्यंतरी रस्त्याच्या कडेला असणाऱ्या काही पुढाऱ्यांनी किंवा झाडं लावण्यास विरोध केला होता.
असं नाही, तो कोणी विरोध जरी काय असेल त्यांचे काही काही प्रत्येक लोकांचा विरोध काही ना काही गोष्टीसाठी असतो, पण जी शासनाची नियमावली आहे त्याच्या हिशोबानेच काम होतं आणि ते होणार ते काय असेल.
सर, सेंटरपासून रस्ता दोन्ही बाजूने किती किती?
सेंटरपासून आपलं ॲक्विशन सेंटरपासून 30-30 मीटर टोटल 60 मीटर ॲक्विशन आहे आपल्याकडे.
मग अनेक ठिकाणी अतिक्रमण झाले परमनंट.
कुठं
तुम्ही पाहू शकता म्हणजे परमनंट म्हणजे पत्र्याचं शेड करणे, थोडे ओटे करणे,
हो, ते पत्र्याचे शेड वगैरे जे काय आहे ते सगळे काढले जातील त्या हिशोबाने, जे काय आहे ते सगळे काढले जातात आपल्याला ह्याच वर्षाच्या मध्ये काढ.
यंदा का पुढच्या वर्षी?
आता तुम्ही पाहिला असेल तर आम्ही पुढं कंपाऊंड वॉलचं काम चालू केलेलं आहे.
तुम्ही टाकलेले पिवळे नंबर प्लेट आहे त्याच्या आतमध्ये.
आमची जी हद आहे ते प्रोटेक्ट करायचं काम आम्ही चालू केलेलं आहे. डायरेक्ट कंपाऊंड वॉल जेणेकरून शासनाच्या याच्यामध्ये कोणी अतिक्रमण करायचं नाही. इथं बऱ्याचशा गोष्टी होत असतात, आमची जमीन आहे, आमची मोजणी नाही झालेली वगैरे अशा लोकांच्या बऱ्याचशा अडचणी असतात त्याच्यामध्ये. पण आता तसं काही न होता जी शासनाचं आहे ना कंपाऊंड वॉल जे करायचं आहे ते काम चालू झालेलं आहे, ते चालू होऊन गेलं.
तुम्ही तांत्रिक सल्लागार आहात या पूर्ण खेड ते सिन्नर किंवा पुणे नाशिक हायवेचे, तर यामध्ये बऱ्याच ठिकाणी खड्डे पडलेले आहेत रस्त्यावर.
खड्डा खराब आहे, त्याचं मेंटेनन्स चालू आहे, त्याच्यासाठीच आम्ही आता जे काय आहे ते कॉन्क्रीटचं काम चालू केलेलं आहे, व्हाईट टॉपिंगचं काम चालू केलं आहे, ते लवकरात लवकर संपेल.
कॉन्क्रीट कुठपासून तर कुठपर्यंत आहे?
जे 2017 साली कंप्लीट झालं होतं बायपास सोडून जे काय आहे त्या याच्यामध्ये कॉन्क्रीटचं काम सुरू आहे.
बंदोबस्त ठेवलेला आहे, कशासाठी बंदोबस्त आहे काय सांगा?
या ठिकाणी जे हायवेचे काम पाहणारे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्याकडे पोलीस बंदोबस्ताची मागणी केली होती. त्या अनुषंगाने या ठिकाणी आज आपण बंदोबस्त दिलेला आहे. परंतु आम्हाला अशी माहिती मिळाली होती की त्या शेतकऱ्यांचा विरोध आहे म्हणून ह्या पुलासाठी. त्या अनुषंगाने आज आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला त्यांना बोलवून आणि कॉन्ट्रॅक्टर यांना बोलवून या ठिकाणी माहिती घेतली असता त्या दोघांमध्ये सामंजस्याने जे काही त्यांच्या ज्या शंका होत्या त्या त्या कॉन्ट्रॅक्टर यांनी दूर केलेल्या आहेत, ज्या काही अडीअडचणी होत्या आणि त्यांचा वाद मिटलेला आहे. तरी देखील आपण एक प्रिकॉशन, काय वादविवाद होऊ नये म्हणून या ठिकाणी आपण माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशाने या ठिकाणी बंदोबस्त ठेवलेला आहे.
त्यांच्या शेतकऱ्यांच्या सहमतीने रस्त्यावर सुरू आहे.
हो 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 शेतकऱ्यांची सहमती भेटलेली आहे त्याच्यामध्ये. आणि विशेष म्हणजे सर्वांना विश्वासात घेऊन कुणाला कुणावरती अन्याय होणार नाही आणि कुणाला यातून काय कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही या गोष्टीसाठी आपण देखील त्यांच्या सर्व भावना विचारात घेतल्या होत्या, जेणेकरून शेतकऱ्यांना कुठल्या अडचणींचा सामना करावा लागणार आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्यामध्ये पण कुठलेही वादविवाद होणार नाहीत. तर त्या दोघांनी अतिशय सामंजस्याची भूमिका घेतली आणि हा वाद देखील मिटला. तरी देखील एक काही वादविवाद नको म्हणून आपण या ठिकाणी आज बंदोबस्त ठेवलेला आहे.
तर हा बंदोबस्त आजचे दिवस काम पूर्ण होईपर्यंत.
नाही, आजच्या दिवस म्हणण्यापेक्षा तसं की जर काय तसं जर काय वाटलं आपल्याला भविष्यात वादविवाद होत तर आपण हा बंदोबस्त कंटिन्यू करू शकतो, काही इश्यू नाही.
Thank you sir.